लिपस्टिक तुम्हाला इथे पाच रुपयापासून मिळणार आहे. लिप बाम असा बघू शकता तुम्ही, सहा रुपयामध्ये तुम्हाला लिप बाम मिळणार आहे. लिक्विडमध्ये घेतली आमच्याकडे तुम्हाला लिक्विडमध्ये फक्त पंधरा रुपये डझन पासून मिळणार आहे. पंधरा ते चाळीस रुपये पर पीस मिळणार आहे. किती? चाळीस रुपये. हे पण कॉम्पिटिशन रेटमध्ये चाळीस, तुम्हाला नव्वद टक्केपेक्षा जास्त मार्जिन आमच्याकडून इथं मिळणार आहे. आणि तुम्ही याच्यात वेगवेगळी व्हेरायटी बघू शकता. तर आमच्याकडून तुम्हाला पस्तीस रुपयात मिळणार आहे. आणि याच्यावर एम आर पी बघू शकता तुम्ही, अडीचशे रुपये पर पीस एम आर पी मिळणार आहे, फक्त सहा रुपये. त्याच्यात हुडाचं तुम्हाला मिळेल, इथं फिटमी मिळणार आहे, लॅक्मेचं मिळेल. आपल्या ज्वेलरीची व्हेरायटी बघा, असं क्लचर्स घेतले आपल्याकडे वीस रुपये डझन पासून मिळणार आहे तुम्हाला. किती? वीस रुपये. प्युअर बेंटेक्सचे बारा पंधरा रुपयापासून सुरुवात आहे आमच्याकडे. म्हणजे तुम्ही बघू शकता कॉपरचे अँटिक अँटिक झुमके आलेले वेगवेगळ्या प्रकारचे कलर आयटम्समध्ये. तुमच्या बांगड्या सुद्धा तुम्हाला आमच्याकडे अवेलेबल मिळणार आहे. पन्नास रुपयापासून स्टार्टिंग असणार आहे.
तर नमस्कार मित्रांनो, मी आहे तुषार चौधरी, परत तुमच्यासाठी नवीन ब्लॉग घेऊन आलेलो मित्रांनो. तुम्ही आज बघू शकता आज मी कुठे आलेलो आहे. तुम्ही बघू शकता मी आज आलेलो आहे भोले कॉस्मेटिक इमिटेशन ज्वेलरी कॉस्मेटिक wholesale व्यापारीकडे आलेलो आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आज जो ब्लॉग आणलेला आहे आता लग्न सराईसाठी खास आणलेला आहे मित्रांनो. तर ज्यांना पण व्यवसाय सुरू करायचा असेल त्यांच्यासाठी खूप खास आहे मित्रांनो. तर यांच्याकडे आता फुल नवीन व्हरायटी आलेली आहे. आपल्याला काय काय बघायला मिळणार तर आपण ह्या ब्लॉगमध्ये बघणार आहे मित्रांनो. तर जे पण नवीन असेल मित्रांनो त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि ब्लॉग पण पूर्ण बघा मित्रांनो. तर चला मग आता आपली ब्लॉगची पण सुरुवात करू मित्रांनो. बघू शकताय तर यांचा शॉप आपल्याला बघायला मिळून जातो मित्रांनो आणि फुल व्हरायटी आपल्याला यांच्याकडे बघायला मिळते मित्रांनो. तर मित्रांनो, हे भोले कॉस्मेटिकचे ओनर आहे. तर आता आपल्याला आता लग्न सरायचे काय नवीन बघायला मिळणार आता व्हरायटी?
आपल्याकडे भरपूर कॉस्मेटिक्स ज्वेलरीमध्ये भरपूर व्हेरायटी आलेली आहे. आपल्याकडे तीन चार रुपयापासून स्टार्टिंग आहे. जो पण व्यवसाय सुरू करायचा आहे ज्याला पण तो आपल्याकडून माल घेऊन व्यवसाय सुरू करू शकतो. दोन रुपयात घेऊन दहा रुपयात विकू शकतो, पाच रुपयात घेऊन वीस रुपयात विकू शकतो. अशी भरपूर रेंज आली. चला तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवतो. लिपस्टिक तुम्हाला इथे पाच रुपयापासून मिळणार आहे. लिप बाम असा बघू शकता तुम्ही, सहा रुपयामध्ये तुम्हाला लिप बाम मिळणार आहे. अजून स्वस्तवाली लिपस्टिक पाहिजे तर तुम्हाला इथे चार रुपयात लिपस्टिक मिळणार आहे. त्याच्यानंतर ह्या लिप बाम आहे, हा पाच रुपये नग पडतो, पाच रुपये सिंगल पीस पर पीस मिळेल. हे काजळ असं घेशाल एडीएसचं, हे साडेतीन रुपयामध्ये तुम्हाला इथे मिळणार आहे. तसंच तुम्ही इयरिंग्स बघू शकता, आपल्याकडे इयरिंग्स दोन दोन तीन तीन रुपयापासून स्टार्टिंग आहे. तुम्ही दोन तीन रुपयाला खरेदी करून दहा रुपयाला विकू शकता. असे बोनेट रब्बर्स बघू शकता, वेगवेगळे प्रकारचे रब्बर भेटतील. असे क्लचर बघू शकता, दोन दोन तीन तीन रुपयापासून क्लचर्स तुम्हाला आमच्याकडे मिळणार आहे. आता व्हिडिओला सुरुवात करू. मी तुम्हाला लिपस्टिक दाखवू शकतो. आपल्याकडे लिपस्टिक आहे फक्त पंच्याहत्तर रुपयाला पंधरा पीस मिळणार आहे. ही घेतली नव्वद रुपये डझन मिळणार आहे. अशी दुसरी क्रेझी लिप्स घेशाल ही बहात्तर रुपये साठ रुपयापासून आपल्याकडे स्टार्टिंग होती. याच्यात बहात्तर रुपये डझन पासून मिळणार आहे, सहा रुपयात मिळणार आहे. त्याच्यात तुम्ही चांगली क्वालिटी इथं बघू शकता. लिक्विडमध्ये घेतली आमच्याकडे तुम्हाला लिक्विडमध्ये फक्त पंधरा रुपये डझन पासून मिळणार आहे, पंधरा रुपये पर पीस पासून मिळणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही वेगळी वेगळी व्हेरायटी बघू शकता.
एकशे एक पॅटर्न आणि सगळे कंपनीचे हुडा, एडीएस सगळे ब्रँडेड ब्रँडेड आयटम मिळणार आहे. शुगर पॉप कंपनीचे अशी घेशाल तुम्ही पंचवीस रुपये पर पीस पासून मिळणार आहे तुम्हाला. हे तुम्ही अजून त्याच्यावरची रेंज बघू शकता. ही सगळी हेवी क्वालिटीची रेंज आहे, सगळी चांगल्या क्वालिटीची प्रीमियम लिपस्टिक. असं फाउंडेशन बघू शकता, हे फिटमी कंपनीचं येईल. हे तुम्हाला आमच्याकडून फक्त पन्नास रुपयात मिळणार आहे. आणि तुम्ही याच्यावर एम आर पी बघू शकता, पर पीस साडेतीनशे रुपये एम आर पी मिळणार आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता तुम्हाला नव्वद टक्क्यापेक्षा जास्त मार्जिन आमच्याकडून इथं मिळणार आहे. आणि तुम्ही याच्यात वेगवेगळी व्हेरायटी बघू शकता. जसं आपल्याकडे लॅक्मेचं भेटल, स्विस ब्युटी भेटल. स्विस ब्युटीला पण आमच्याकडे तुम्हाला पन्नास टक्के मार्जिन मिळणार आहे, फ्लॅट फिफ्टी पर्सेंट. नंतर हे जर घेतलं ना तर तुम्हाला हे आमच्याकडे बाय वन गेट वन मिळणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही ऑलिव्याचं बोलशाल तर ऑलिव्या मिळेल आमच्याकडे, मेबलिन फिटमी मिळेल, लॅक्मे मिळेल, हुडा ब्युटीचे आयटम मिळतील, सगळे मॅक कंपनीचे आयटम मिळतील, ऑल कंपनी. तसं इथं तुम्ही कन्सिलर बघू शकता, प्रो कन्सिलर आमच्याकडे तुम्हाला फक्त चाळीस रुपये पर पीस मिळणार, फक्त चाळीस. मार्केटमध्ये साठ रुपये सत्तर रुपयाचा रेट राहतो. हे असं कन्सिलर बघू शकता, एम वाय एम कंपनीचं येईल, हे लॅक्मे कंपनीचं येईल. सी सी क्रीम बघू शकता. आता सनस्क्रीन आहे आमच्याकडे, सनस्क्रीन तुम्हाला डायरेक्ट पन्नास टक्के ऑफ मिळणार आहे, जी पण असेल डायरेक्ट पन्नास टक्के ऑफ. त्याच्यानंतर तुम्ही फेशियल किट बघू शकता, आमच्याकडे तुम्हाला <clears throat> facial kit सुद्धा अवेलेबल मिळून जाणार आहे, ते पण फ्लॅट पन्नास टक्के ऑफ मिळणार आहे. विविध प्रकार Huda, V L C C, Nature सगळे पन्नास टक्के ऑफ मिळणार आहे. त्याच्यावर आमच्याकडे बाय वन गेट वनची ऑफर सुद्धा चालू आहे. तसंच तुम्ही इथं आय शॅडो बघू शकता, हा अठरा कलर आय शॅडो आहे, पूर्ण महाराष्ट्राचा फेमस आयटम आहे. कुठं पण घ्यायला गेले तुम्ही तुम्हाला होलसेलमध्ये पन्नास रुपये पर पीस मिळणार आहे. आमच्याकडे फक्त चाळीस रुपये पर पीस मिळणार आहे. किती? चाळीस रुपये. हे पण कॉम्पिटिशन रेटमध्ये चाळीस रुपये, चॅलेंजिंग रेट आहे. त्याच्यात आमच्याकडे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या व्हेरायटी मिळेल. आय शॅडोमध्ये हे पाहिजे, आय शॅडोची व्हेरायटी बघू शकता तुम्ही. चाळीस रुपये स्टार्टिंग पासून तुम्हाला एकशे एक पॅटर्न मिळणार आहे, सगळे मोठे छोटे पार्लरचे. हे असे अँटिक अँटिक आयटम बघू शकता तुम्ही सगळे. ब्लशर मिळणार आहे, हायलायटर मिळणार आहे तुम्हाला, हे इथं तुम्ही बघू शकता. सगळे कन्सिलर पॅलेट मिळणार आहे, लिपस्टिक पॅलेट मिळणार आहे. मेकअप किट बघू शकता, आमच्याकडे छोटा मेकअप किट तुम्हाला फक्त अडुसष्ट रुपयापासून मिळणार आहे. अडुसष्ट रुपयापासून वेगळ्या वेगळ्या प्रकारची व्हेरायटी तुम्ही इथं बघू शकता. हे ब्लशर इथं बघू शकता, पन्नास रुपये पीस आहे, सहाशे रुपये डझन मिळणार आहे. हे असं हायलायटर बघू शकता तुम्ही, पन्नास रुपये पीस, सहाशे रुपये डझन मिळणार आहे तुम्हाला. तुम्ही इथं कॉम्पॅक्ट बघू शकता, आमच्याकडे हुडा ब्युटीचं कॉम्पॅक्ट आहे आणि ते पण टू इन वन मिळणार आहे. खालीवर दोन कॉम्पॅक्ट आहे, डे नाईट शेड येईल. हे फक्त आमच्याकडून तुम्हाला पस्तीस रुपयात मिळणार आहे आणि याच्यावर एम आर पी बघू शकता तुम्ही, अडीचशे रुपये पर पीस एम आर पी मिळणार आहे. त्याच्यात तुम्हाला पंचवीस रुपयापासून आमच्याकडे स्टार्टिंग मिळते कॉम्पॅक्टची. हे पण हुडा ब्युटी कंपनीचं येईल, पंचवीस रुपयापासून कॉम्पॅक्टची स्टार्टिंग आहे. तशात तुम्ही मेबलिन घेऊ शकता, हे पण पन्नास टक्के फ्लॅट मार्जिनमध्ये मिळणार आहे. हुडा ब्युटीचे टू इन वन ब्रँडेड अजून भारीतले पाहिजेत, भारीतले कॉम्पॅक्ट घेऊ शकता.
हे पण वेगवेगळे प्रकारमध्ये येणार आहे. डे नाईट शेड येतं याला पण खालीवर. याच्यात तुम्हाला मॅक भेटणार आहे, बेबी स्किन भेटणार आहे, लॅक्मेमध्ये भेटणार आहे, ऑलिव्हिया कंपनीचे पण अवेलेबल आहे. हे पॉप कंपनीचे, हे आमच्याकडून तुम्हाला फक्त पन्नास रुपयात मिळतं आणि याच्यावर दीडशे रुपये पर पीस एम आर पी आहे. यावर तुम्ही मार्जिन बघू शकता, याच्यावर डबलपेक्षा जास्त तुम्हाला मार्जिन मिळणार. मिनिमम आपल्याकडे तीन तीन पीस घ्यावं लागतं. जसं पॅकेट असेल ना त्या हिशोबाने तीन तीन घ्यावं लागेल, कारण की आपलं होलसेल शॉप आहे, रिटेल शॉप नाही. ऑनली आम्ही दुकानदारांनाच माल सप्लाय करतो. ही व्हिडिओ खास त्यांच्यासाठीच असणार. आणि तुम्ही इथं स्टॉक बघू शकता. हे तर तुम्हाला मी सॅम्पल दाखवले, याच्यात आपल्याकडे सगळे स्टॉक येईल. आता हुडा ब्युटीमध्ये पण आपल्याकडे एवढी व्हेरायटी मिळणार तुम्हाला, सगळ्यात वेगवेगळे फ्लेवर्स मिळणार आहे. मॅकमध्ये पण एवढे फ्लेवर्स मिळणार आहे वेगवेगळे, soft touch, all day matte, सगळे ऑल प्रकारचे कॉम्पॅक्ट मिळणार आहे. लॅक्मेमध्ये तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारची व्हेरायटी मिळणार आहे. ऑलिव्हियामध्ये पण ऑलिव्हियाचं पॅनकेक, कॉम्पॅक्ट, ऑल व्हेरायटी मिळणार आहे. पॉपमध्ये पण वेगळे फ्लेवर्स मिळणार आहे. तसंच तुम्ही इथं बघू शकता प्रायमर, प्रायमर आपल्याकडे फक्त तेरा रुपयापासून स्टार्टिंग मिळणार आहे. तेरा रुपयापासून आपल्याकडे प्रायमर स्टार्टिंग आहे. त्याच्यात असंच हेवी क्वालिटीचं पाहिजे तर हेवी क्वालिटीचं प्रायमर सुद्धा आमच्याकडे तुम्हाला इथे मिळणार आहे. जशी आपण क्वालिटी घेऊ त्या हिशोबानुसार रेट राहणार आहे त्यांचे. तेरा रुपयापासून आपल्याकडे प्रायमर स्टार्टिंग आहे. असं फिक्सर बघू शकता तुम्ही, हे फक्त आमच्याकडे तीनशे रुपये डझन मिळणार आहे तुम्हाला, twenty five rupees per piece म्हण. तसं असं मॅकचं फिक्सर बघू शकता, मॅकचं पण अवेलेबल आहे, हुडा ब्युटीचं पण अवेलेबल आहे आपल्याकडे फिक्सर. तसेच तुम्ही इथं थर्टी सिक्स लायनर बघू शकता, हे आमच्याकडे फक्त आणि फक्त सहा रुपये पर पीस पासून मिळणार, फक्त सहा रुपये. त्याच्यात हुडाचं तुम्हाला मिळेल, इथं फिटमी मिळणार आहे, लॅक्मेचं मिळेल आपल्याकडे. हे जी टेनचं लिक्विड लायनर घेतलं, याच्यावर पस्तीस रुपये एम आर पी, आमच्याकडून तुम्हाला फक्त सात रुपयात मिळणार. किती? सात रुपये. असं हुडा ब्युटीचं ब्रँडेड बघू शकता तुम्ही, पन्नास पन्नास साठ साठ रुपये पर पीस मिळणार आहे. याच्यात लायनर मस्कारा दोघं अवेलेबल आहे. हे एकशे ऐंशी रुपये डझन मिळणार आहे, चांगल्या क्वालिटीचं, पन्नास ते साठ रुपये एम आर पी येईल याच्यावर. याच्यात तुम्ही इथं बघू शकता मॅक कंपनीचं सुद्धा आमच्याकडे अवेलेबल मिळणार आहे तुम्हाला, याच्यात सुद्धा जास्त मार्जिन तुम्हाला मिळेल. तुम्ही इथं काजळ बघू शकता, आमच्याकडून काजळ तुम्हाला फक्त आणि फक्त तीन ते चार रुपयापासून मिळणार आहे. त्याच्यावर वीस रुपये पर पीस एम आर पी मिळणार आहे. तसंच तुम्ही इथं ब्रँडेड हुडा ब्युटीचं काजळ बघू शकता, याच्यावर एकशे नव्याण्णव रुपये एम आर पी आहे. हे फक्त तुम्हाला तीस रुपयात मिळणार आहे. याच्यात तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे Lakme, Insight, MAC, Huda Beauty all प्रकारचे काजळ मिळणार आहे. त्याच्यात कमीवाला काजळ पाहिजे साडेतीन रुपये पर पीसचं ए डी एस कंपनीचं काजळसुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल मिळणार आहे. हे तुम्ही दहा वीस रुपये विकू शकता, डबलपेक्षा जास्त मार्जिन कमवू शकता. त्याच्यात असं मोठी घेतली साडेसात रुपये पर पीसपासून तुम्हाला मिळणार आहे. हे फक्त सात रुपयाला मिळणार आहे तुम्हाला. अशी सिंदूर पेन्सिल घेतली चार रुपयाला पर पीस मिळणार आहे, फक्त चार रुपयाला, चार रुपयाला. हे फक्त सहा रुपयात मिळणार आहे, फक्त सहा रुपयात. हे घेतलं साडेचार रुपये पर पीस मिळणार आहे. याच्यात ब्रँडेड सिंदूर पेन्सिल घेतली पंचवीस पंचवीस रुपये वीस वीस रुपयापासून मिळणार आहे. याच्यात तुम्हाला ॲब्रो पेन्सिल घेतली अडीच रुपयापासून ॲब्रो पेन्सिल मिळणार आहे. याच्यात चांगलीतली घेतली बहात्तर रुपये डझन मिळणार आहे, फक्त सहा रुपये पर पीस. तुम्ही इथं बघू शकता आमच्याकडे हेअर ड्रायर सुद्धा तुम्हाला मिळणार आहे.
कर्लर, क्रिम्पर, स्ट्रेटनर हे सुद्धा अवेलेबल मिळणार आहे. वॅक्स हीटर बघू शकता, वॅक्स हीटर सुद्धा मिळणार आहे तुम्हाला. वॅक्सचे डबे सुद्धा आमच्याकडे अवेलेबल आहे. वॅक्स स्ट्रीप सुद्धा आमच्याकडे अवेलेबल आहे. तसंच तुम्ही टॅल्कम पावडर बघू शकता, ती सुद्धा अवेलेबल आहे. I lashes, blender, blender set हे पण अवेलेबल आहे तुम्हाला. इथं आमच्याकडे बेंटेक्सचे हार सुद्धा मिळणार आहे. तीस रुपयापासून सुरुवात आहे. किती? तीस रुपयापासून. हे असे चांगल्या क्वालिटीचे घेतले पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपयापासून हारची व्हेरायटी आमच्याकडे बघायला मिळणार आहे तुम्हाला. जशी आपण क्वालिटी घेऊ तसा हा हार घेतला तर शंभर रुपयाला आहे, डबलमध्ये येणार आहे आणि लॉंग हार येणार आहे. असे याच्यात भरपूर आहे. शंभर रुपयापासून आमच्याकडे चारशे पाचशे रुपयापर्यंत रेंज येणार आहे. असे चुड्या मोतीमध्ये म्हटली असे मोत्याचे हार सुद्धा येणार आहे. लॉंग हार म्हटले मोत्याचे असे कॉपर बेसमध्ये येणार आहे. असे मोत्याचे घेतले कुड्या म्हणता याला चाळीस रुपये पन्नास रुपये खरेदीपासून आमच्याकडे मिळणार आहे. याच्यात पण तुम्ही वेगळ्या वेगळ्या व्हरायटी बघू शकता. हे चोकर पॅटर्न आहे. असे क्रिस्टल वर्कमधले हार सुद्धा तुम्हाला आमच्याकडे मिळणार आहे. पन्नास रुपये पंचावन्न रुपयापासून स्टार्टिंग मिळणार आहे. वेगळे वेगळे अँटिक अँटिक हार, ब्रॉड हार पाहिजे ब्रॉड हार सुद्धा तुम्हाला इथं मिळणार. तुम्ही इथं बघू शकता वेगळ्या वेगळ्या प्रकारचे ब्रॉड हार सुद्धा मिळणार तुम्हाला. सगळे आयटम्स मिळणार आहे. सत्तर रुपये ऐंशी रुपयापासून स्टार्टिंग असणार आहे. दोन अडीचशे चारशे पाचशे रुपयापर्यंत स्टार्टिंग आहे. दुल्हन सेट सुद्धा तुम्हाला आमच्याकडे अवेलेबल मिळणार आहे. तुम्ही इथं ब्लेंडर बघू शकता, आमच्याकडे अकरा रुपये पर पीस ब्लेंडर मिळणार, ते पण हुडा ब्युटीचं ब्रँडेड. असा ब्लेंडर सेट बघू शकता, फक्त पंचवीस रुपयाला मिळणार आहे तुम्हाला. हे असं रेझर बघू शकता, सहा पीसचं साडे बावीस रुपये प कार्ड मिळणार आहे तुम्हाला, फक्त साडे बावीस रुपये कार्ड, सहा पीस येतात याच्यात. हे लिप बाम बघू शकता, हुडा ब्युटीचे ब्रँडेड लिप बाम आहे, नव्वद रुपये डझन मिळणार आहे. आणि एम आर पी तुम्ही बघू शकता, पर पीस अठरा रुपये एम आर पी मिळणार आहे. असे ब्रश सेट बघू शकता तुम्ही, आमच्याकडून फक्त वीस वीस रुपयाला मिळणार आहे. वीस वीस रुपयामधून वीस रुपयापासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे. मग जशी आपण क्वालिटी घेऊ त्यानुसार आपल्याकडे रेट्स वेगळे वेगळे राहणार आहे. तसे तुम्ही कोंब बघू शकता, राऊंड कोंब, फ्लॅट कोंब, आपले साधे कंगवे सुद्धा आम-, तुम्हाला आमच्याकडे अवेलेबल मिळणार आहे. तसंच तुम्ही आमच्याकडे नेल पेंट बघू शकता, फक्त सहा सहा रुपयापासून स्टार्टिंग मिळणार आहे तुम्हाला. वेगवेगळ्या प्रकारचे चांगले ब्रँडेड ब्रँडेड पण मिळणार आहे तुम्हाला. वीस वीस तीस तीस रुपये खरेदी होणार आहे, नव्याण्णव रुपये एम आर पी राहणार आहे. वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही आता बॉटल्स बघू शकता, सगळे अँटिक अँटिक आयटम्स मिळणार आहे. याच्यात सगळे डबलपेक्षा जास्त मार्जिन तुम्हाला नेल पेंट्समध्ये अवेलेबल मिळणार आहे. पहिल्या याच्यामध्ये कॉस्मेटिक्सची व्हेरायटी घेतली, आता तुम्हाला मी रेग्युलर ज्वेलरीची व्हेरायटी दाखवतो. आपल्याकडे शॉपला ज्वेलरी आणि कॉस्मेटिक्स दोघं अवेलेबल असतात. ज्वेलरीची व्हेरायटी बघा, असं क्लचर्स घेतले आपल्याकडे वीस रुपये डझनपासून मिळणार आहे तुम्हाला. किती? वीस रुपये डझनपासून सुरुवात आहे आपल्याकडे क्लचरची. तशी तुम्ही इथं चाप बघू शकता, तीस तीस रुपये डझन, छत्तीस छत्तीस रुपये डझनपासून तुम्हाला इथे मिळणार आहे. जशी आपण कोरियनची क्वालिटी घेऊ, मग चांगल्या क्वालिटीचे पण आयटम असणार आहे. असे कोरियन क्लचर्स बघू शकता तुम्ही, कलर कॉम्बिनेशन बघू शकता, सगळे अँटिक पॅटर्न आहे. आताचं लेटेस्ट कलेक्शन आहे सगळं, हे बघू शकता तुम्ही. हे असे पार्टीवेअर लुकचे क्लचर्स म्हटले, स्टोन वर्कमध्ये पण येईल, कोरियन बेसमध्ये सगळे सगळे अँटिक अँटिक आयटम्स तुम्हाला इथं मिळणार आहे. सगळे पार्टीवेअर लुक्समध्ये, स्टोनमध्ये, क्रिस्टल वर्कमध्ये.
बघू शकता पूर्ण मॅट फिनिशिंगमध्ये आत्ताचे लेटेस्ट आयटम आहे, सगळे ट्रेंडिंग पॅटर्न येणार. तुम्ही इथं रबर बघू शकता.
तसेच तुम्हाला
आमच्याकडे तुम्हाला रबर फक्त साडेतीन रुपये पर पीस पासून सुरुवात मिळणार आहे. वेगवेगळ्या प्रकारचे हे सगळे अँटिक अँटिक रबर सुद्धा मिळणार आहे. लहान मुलांचे फॅन्सी रबर्स मिळणार आहे. हे असे क्रंचेस मिळणार आहे. हे वेगवेगळे प्रकारचे इम्पोर्टेड क्रंच क्रंचेस मिळणार आहे. त्याच्यात कलर्स व्हेरायटी वेगवेगळी मिळणार आहे. हे असे क्रंचेस बघू शकता इम्पोर्टेड. असे फॅन्सी रबर सुद्धा मिळणार आहे. चार चार पाच पाच रुपयापासून सुरुवात आहे. असे स्टोनचे रबर मिळणार आहे सहा सहा रुपयापासून.
तसंच
तुम्ही आमच्याकडे हेअरबेल्ट बघू शकता. छत्तीस रुपये डझन पासून तुम्हाला आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारची व्हेरायटी मिळणार आहे. साठ रुपये, बहात्तर रुपये, नव्वद रुपये डझन, चौऱ्याऐंशी रुपये डझन, एकशे आठ रुपये डझन, दोनशे चाळीस रुपये डझन असे वेगवेगळ्या प्रकारचे फॅन्सी हेअरबेल्ट तुम्हाला आमच्याकडे मिळणार.
तुम्ही
असे इयरिंग्स बघू शकता. आमच्याकडे इयरिंग्स फक्त दोन रुपयापासून सुरुवात होती. दोन रुपयापासून पर पीस, दोन तीन चार पाच जशी क्वालिटी घेऊ. झुमक्यामध्ये आमच्याकडे सोळा रुपयाचा बारा रुपयापासून सुरुवात आहे. हे असे कानातले घेतले दोन दोन तीन तीन रुपयापासून आहे, तुम्ही दहा दहा वीस वीस रुपये विकू शकता. वेगळी प्रकारची व्हेरायटी तुम्ही इथं बघू शकता. तसेच तुम्ही इथं कानातले बघू शकता. तुम्हाला इथं कानातले आमच्याकडून तीन तीन चार चार रुपये पर पीस पासून मिळणार आहे. काय काय कानातले दोन रुपयापासून सुरुवात आहे. तुम्ही इथं व्हेरायटी बघू शकता. एकदम अँटिक अँटिक प्रकारची वेगळी वेगळी व्हेरायटी मिळणार तुम्हाला. स्टॉप्स कलरमध्ये प्युअर बेंटेक्सचे बारा पंधरा रुपयापासून सुरुवात आहे आमच्याकडे. मग जसे आपण क्वालिटी घेऊ, झुमके म्हणसाल, झुमके, बास्केट रिंग, टॉप्स, वेगवेगळ्या प्रकारची व्हेरायटी तुम्हाला इथं अवेलेबल मिळणार आहे. अजून स्टॉक तुम्ही इथं बघू शकता. स्टॉक वेगवेगळ्या प्रकारचा स्टॉक मिळणार आहे तुम्हाला इथे सगळं. तुम्ही शॉपला जर आले तर तुम्हाला याच्यापेक्षा डबल व्हेरायटी बघायला मिळणार आहे. मिनिमम आपल्याकडे तीन तीन पीस घ्यावं लागतं. जसं पॅकेट असेल ना त्या हिशोबाने तीन तीन घ्यावं लागेल, कारण की आपलं होलसेल शॉप आहे, रिटेल शॉप नाही. ऑनली आम्ही दुकानदारांनाच माल सप्लाय करतो. ही व्हिडिओ खास त्यांच्यासाठीच असणार आहे. तसंच तुम्ही इथं बघू शकता प्युअर बेंटेक्सच्या बांगड्या सुद्धा तुम्हाला आमच्याकडे अवेलेबल मिळणार आहे. पन्नास रुपयापासून स्टार्टिंग असणार आहे. हे टू पीस आहे, याच्यात तुम्ही घेतले असे प्युअर बेंटेक्सचे फोर पीस सुद्धा अवेलेबल मिळणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथं आठ पीस, बारा पीस, बारा बांगडी, चार बांगडी सगळे तुम्हाला अवेलेबल मिळणार आहे. त्याच्यात मोतीच्या म्हटल्या मोतीच्या पण आहे, कॉपरच्या म्हटल्या फॅन्सी आयटम ऑल अवेलेबल मिळणार आहे. तसंच तुम्ही आमच्याकडे बघू शकता साडीपिनमध्ये पण नवीन रेंज आलेली आहे. आमच्याकडे साडीपिन फक्त तीन रुपयापासून सुरुवात होणार आहे तुम्हाला. इथं तुम्ही व्हेरायटी बघू शकता, वेगवेगळ्या प्रकारची व्हेरायटी मिळणार आहे. तशी ब्रँडेड क्वालिटीची साडीपिनसुद्धा मिळणार आहे. रजवाडी, सिल्वर, गोल्ड, मोती वर्कमध्ये, स्टोन वर्कमध्ये सगळे इम्पोर्टेड आयटम आहे. तुम्ही इथं बघू शकता पार्टीवेअर लुक सगळे. त्यानंतर हे बघा रजवाडी पॅटर्नमध्ये आलेले आहे. हे बघा हे स्पेशल रजवाडी पॅटर्नमधले आयटम्स आहे, तुम्ही इथं बघू शकता. याच्यात वेगवेगळ्या प्रकारची व्हेरायटी बघू शकता तुम्ही. इथं मोती वर्कमध्ये येईल तुम्हाला, सगळं स्टोन वर्कमध्ये येईल, कुंदन वर्कमध्ये येईल, ऑल आयटम्स येईल. तुम्ही इथं व्हेरायटी बघू शकता. तसेच इथं तुम्ही बघू शकता कॉपरचे अँटिक अँटिक झुमके आलेले वेगवेगळ्या प्रकारचे कलर आयटम्समध्ये तुम्हाला इथं मिळणार आहे. वीस वीस तीस तीस रुपयापासून सुरुवात मिळणार आहे. चांगल्या क्वालिटीचे आयटम आहे. चाळीस पन्नास रुपयापर्यंत याच्यात रेंज आहे. तुम्ही शंभरचा लॉट इथं लावू शकता. वेगवेगळ्या प्रकारचे तीस रुपये, चाळीस रुपये. प्युअर मॅटचे आयटम पाहिजे तर तुम्हाला मॅट फिनिशिंगचे पण आयटम आमच्याकडे अवेलेबल मिळणार आहे. फक्त पंचवीस रुपयापासून सुरुवात होती तर चाळीस ते पन्नास रुपयापर्यंत व्हेरायटी आहे आमच्याकडे अवेलेबल वेगवेगळ्या प्रकारची.
इथं तुम्ही मोत्याचे अँटिक आयटम बघू शकता. प्रीमियम क्वालिटीचे येतील सगळे. पॉलिश बिलिश याची कसलीच जाणार नाही, सगळे गॅरंटेड आयटम राहणार आहे. याच्यात तुम्ही मोतीवरचे टॉप्स बघू शकता. दहा दहा वीस वीस रुपयापासून स्टार्टिंग होती. जसे क्वालिटी आपण त्याच्यावर घेऊ त्याच्यावर डिपेंड्स आहे. वेगवेगळे आयटम्स आहे सगळे प्रीमियम क्वालिटीचे येतील. तसेच तुम्ही इथं अंगठ्या बघू शकता. अंगठ्या आमच्याकडे कमीत कमी सहा रुपयापासून स्टार्टिंग आहे. या प्रीमियम क्वालिटीच्या अंगठ्या आहे, बारा पंधरा वीस अठरा रुपये खरेदीवाल्या.
सर, ज्यांना पण माल घेण्यासाठी यायचं असेल तर कुठे यायचं आहे?
त्यांना यायचं आहे नाशिकमध्ये कानडे मारुती लाईन दहीपुलाच्या इथे आपलं शॉप आहे भोले कॉस्मेटिक्स अँड ज्वेलरी म्हणून, तर तुम्ही येऊ शकता. आपलं शॉप फक्त होलसेल असणार आहे, इथं रिटेलमध्ये काहीच भेटत नाही. मिनिमम आपल्याकडे फाय थाउजंडची पर्चेसिंग करावं लागते. तुम्हाला ऑनलाईन डिलिव्हरीसुद्धा अवेलेबल मिळणार आहे. ऑनलाईन तुम्ही व्हिडिओ कॉलवर पण ऑर्डर देऊ शकता. तसंच आपला contact number double seven six triple eight zero one two seven हा व्हॉट्सअप कॉलचा आपला नंबर आहे. तुम्ही कॉल करून येऊ शकता, आपल्या शॉपला व्हिजिट करू शकता.
तर सरांनी पण आपल्याला खूप चांगली माहिती दिलेली आहे. तर आपल्या चॅनलबद्दल धन्यवाद करूया सरांचे. धन्यवाद सर.
Thank you.
तर मित्रांनो, ज्यांना पण घरगुती व्यवसाय सुरू करायचा असेल तर नक्की एक वेळा भेट घ्या मित्रांनो. आणि नाशिकचे सर्वात मोठे होलसेलर आहे, ज्वेलरी कॉस्मेटिक सगळं होलसेल भावात मिळून जातं मित्रांनो यांच्याकडे. ठीक आहे, तर जे पण नवीन असेल मित्रांनो त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि ब्लॉग पण पूर्ण बघा मित्रांनो. तर पुन्हा भेटू आपण नवीन ब्लॉगला मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.